आज अंजूच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तिच्या घरी सुभद्रा निवासामध्ये जमलो. सर्वजणी खूपच आनंदात होत्या, कारण खूप दिवसांनी एकमेकींना भेटणार होतो आणि निमित्त होतं अंजूचा वाढदिवस. मंदाचाही वाढदिवस 6 फेब्रुवारीला झालेला होता, म्हणून दोघींचा वाढदिवस एकत्र करण्याचं ठरवलं. भारतीय संस्कृतीप्रमाणे औक्षण करणे आले. सर्व मैत्रिणींनी औक्षण केले. अर्थातच दोघींसाठी असणारा हा आनंदाचा आणि अविस्मरणीय असा क्षण होता.
Happy birthday to you. Happy birthday, dear Manda. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
आहेत का अविस्मरणीय क्षण? जमलेल्या सर्व मैत्रिणी आणि मित्रपरिवार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.